सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर तुम्हाला 2-3 दिवसापासून व्हिडिओ चालेला नाही, कारण मला आहे ना थोडंसं बरं नव्हतं, म्हणजे माझी तब्येत ठीक नव्हती. तर त्याच्यामुळं काय झालं, मग मी व्हिडिओच केला नाही. तर हा शनिवारी पण म्हणजे घेतलेला व्हिडिओ आहे, तर हा मी तुम्हाला पोस्ट करते. तर त्याच्यामध्ये पण एक दिवस गॅप गेला रविवारी. रविवारच्या दिवशी ना दत्त जयंती होती, तर त्या दिवशी मग माझा पूजापाठ म्हणजे जास्त वेळ गेला, तर त्याच्यामुळं काय झालं, व्हिडिओच एडिट करता नाही आला. तसं कॅलेंडरवरती आपल्याला आहे ना दत्त जयंती शनिवारची दाखवलेली होती, पण पौर्णिमा रविवारची दूध म्हणजे शनिवार रविवारी पौर्णिमा आल्यामुळं रविवारचा दिवस पकडला गेला, तर त्या दिवशीच दत्त जयंती साजरी केली. तर मग मला अभिषेकही घालायचा होता, म्हणजे खूप सारे कामं होते रविवारी. तर मग काय झालं, ते व्हिडिओ काही एडिट करता आला नाही, तर मग त्याच्यामुळं तो पोस्ट करायला थोडासा म्हणजे उशीर लागला. सध्या तुम्ही जो आज व्हिडिओ पाहताय ना, तर तो शनिवारचा आहे. तर इथं मग शनिवारी मला थोडंसं बरं वाटत होतं. सकाळी देवांश आणि त्यांच्या पप्पाचं दोघांचंही आवरून दिलं आणि ते दोघंही स्कूलमध्ये गेले. तर इथं मग मी हॉलची क्लिनिंग करून घेतलेली आहे आणि म्हणजे शुक्रवारी ना थोडंसं डीप क्लिनिंग मी किचनचीसुद्धा केलेली आहे. तसं मी तुम्हाला दाखवणार किचन, तसं मला किचनचं तुम्हाला टूर द्यायचा आहे, तर त्याच्यासाठी मी थोडीशी किचनची तयारी करते. तर इथं मग मी हॉलमधलं पूर्ण व्यवस्थित पुसून घेतलं आणि हे टिपॉयच्या खाली काय होतं, आपण काही नेहमी नेहमी तो टिपॉय मी ओढतही नाही आणि तो उचलतही नाही, तर त्याच्या खाली खूप धूळ होती, तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओमध्ये. तर इथं मी पूर्ण हॉल व्यवस्थित क्लीन करून घेतला आणि इथं पोछ्याच्या सहाय्यानं पुसून घेतलं. तर हा जो पोछा आहे ना, तर हा माझ्याकडं गाल्याचा पोछा आहे. इतका छान पोछा आहे हा गाल्याचा, खराबही होत नाही आणि प्रेस पण व्यवस्थित केला जातो. तर मी म्हणजे 8-10 वर्ष झाली हाच गाल्याचाच वापरते. तर म्हणजे बदलला तो मी 2-3 वेळेस, पण म्हणजे क्वालिटी खूप छान आहे तिची. तर इथं मग मी हॉलही पुसून घेतला. तसं मी बेडरूम, किचन सगळं पुसत आलेली होती, पण हॉल थोडासा क्लीन करायचा होता ना, तर म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूया. आणि सकाळी सकाळी छान ऊन पडलेलं होतं आणि 2-3 दिवसापासून तर एवढी थंडी पडलेली आहे आमच्याकडं, खूप थंडी आहे. कारण त्याच्यामुळे जास्त म्हणजे थोडा थंडीचा पण त्रास होत होता मला. तर मग त्याच्यामुळे मी काय केलं, 2-3 दिवस व्हिडिओच केला नाही, थोडासा आरामही केला. तर चला इथं मग सगळी पुसपास झाली, सगळं क्लीन झालं. तर छान वाटतं एकदम क्लीन झालं ना सगळं, तर एकदम मस्त प्रसन्न वाटतं घरामध्ये. तर इथं मग मी नंतर आहे ना फ्रेश झाले. त्याच्यानंतर इथं मी तुम्हाला दिसतंय हे संत्रं सोलत होते. तर याचा मला ज्यूस बनवायचं आहे, माझ्या मैत्रिणीनं पाठवले ते संत्रं, तर मग इथं मी ते सोलून घेत होते.
तर इथे ना मी हे संत्रा सोलून घेतलेले हे बघा. तर चला मी असं पटकन आता ज्यूस बनवून घेते. तर इथं मी ना ज्युसरचं भांडे घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच मी ज्यूस बनवणार. याच्या पहिले काही मी याच्यामध्ये अजून बनवला नाही, तर म्हटलं चला आपण ह्यावेळेस याच्यामध्येच ट्राय करूया. तर जी काळी रिंग दिसते तुम्हाला त्याच्यामधली ब्लॅक कलरची, तर त्याच्यामध्ये मी पूर्ण संत्र असे टाकून दिले आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड करणार. एखाद्या वेळेस जर संत्र आंबट असले तर मग जास्त आंबट होणार, तर त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये जवळपास 2 चमचे साखर ॲड केली आणि मिक्सरला एकदम असं फिरून घेतलं. तर इतकं छान ज्यूस निघालेलं होतं त्याचं, तसं तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसणारच. तर हे बघा इथं मी मिक्सर चालू केलेलं होतं. तर इथं ज्युसरच्या भांड्यामध्ये ना एक ब्लॅक कलरचा रॉड होता, तर त्या रॉडमध्ये मी संत्रा ॲड केले आणि त्याला छोटे छोटे छिद्र होते, एक प्रकारची आपण जाळी म्हणू शकतो त्याला. तर त्या जाळीतून ना पूर्ण ज्यूस बाहेर पास होत होतं, म्हणजे संत्र्याचं. तर इतकं छान ज्यूस निघालेलं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये एक बीसुद्धा आलेली नव्हती, पूर्ण फ्रेश असं ज्यूस तयार झालेलं होतं. तर इथं मी पूर्ण ते ज्यूस काढून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला गाळायचंही सुद्धा काम नव्हतं, इतकं छान ज्यूस तयार झाले. इथे जे 2 संत्र होते ना, तर त्या संत्राला एवढा ज्यूस निघालेला, जवळपास एक ग्लासला थोडासा कमी. आणि इथे जे हे भांडं आहे ना, तर ह्या भांड्यातलं मी सुरुवातीला काय केलं, झाकण काढून ओतायला लागली, पण जो आतला जो कोथळा आहे, म्हणजे आतली जी बिया, त्याच्या जे धागे असतात ना संत्र्याला, तर ते धागे पण यायला लागले. मग मी परत ते झाकण असं लावलं, म्हणजे हे झाकण दिसतंय ना, तर हे याला हे गोल आहे ना, तर हे गोल याच्यावरती फिट्ट होतं, त्याच्यामुळं काय होतं, हे झाकण बंद करूनच असं ओतावं लागतं, म्हणजे हे मला माहीत नव्हतं. तर इथं हे बघा याच्यामध्ये एवढा सारा त्याचा कोथळा जमा झालेला आहे, म्हणजे जे धागे, त्याच्यातल्या बिया, हे सर्व इथे एवढं जमा झालेलं आहे आणि एवढं सारं ज्यूस निघालेलं आहे. तर चला मी याच्यावर आहे ना थोडंसं काळं मीठ ॲड करते, थोडंसं काळं मीठ टाकते, म्हणजे काय होईल त्याच्यामुळं चव छान येणार. आणि मिक्स करून घेते. आणि हे बघा तुम्हाला दिसतंय का, एकदम घट्टसर झालेले आहे, म्हणजे असं पातळ नाही, एकदम घट्ट आहे. तर चला मी आता ज्यूस एन्जॉय करते, या तुम्ही पण प्यायला ज्यूस. इथं मी कढई टेकवली आणि त्या दिवशी लाडू केले ना, तर त्या दिवशी जी कणिक उरली होती म्हणजे पिठी, तर त्या पिठीचा मी आज शिरा बनवणार आहे. देवांशले पण आवडतो. तर मग ते कसं आता त्याची पोळी तर काही व्यवस्थित येणार नाही, तर मग त्याच्यापेक्षा म्हटलं आता त्याचा शिराच बनवूया. तर चला मी याच्यामध्ये तूप ॲड करते. तर इथं मी तूप ॲड केलं, तर मी ती पिठी ना परत तुपामध्ये थोडीशी भाजून घेते. तर इथं तूप गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये ना मी पिठी ॲड करते. आणि ही पिठी म्हणजे हा शिरा आहे ना मी गुळाचा बनवणार आहे. तर मी आता हे सर्वप्रथम आहे ना चांगलं भाजून घेते. आणि या साईडला आहे ना मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण मी त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे.
तर इथं मी चांगल्या लालसर असं भाजून घेते परत चांगलं. तर त्या दिवशी ना फक्त एवढा गूळ उरला होता, जे 1 किलोची भेंडी फोडली होती मी, तर ज्या दिवशी लाडू केले त्या दिवशी, तर त्यातला फक्त एवढा गूळ उरलेला होता, तर तोच गूळ मी याच्यामध्ये ॲड करते. तर चला मी आता याच्यामध्ये पाणी ॲड करते. एकदम लालसर मी भाजून घेतलेले, दाखवते.
इथे मी पिठी लालसर भाजून घेतली आणि त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड केलं. पाणी थोडंसं जास्तीच ॲड केलं कारण कणिक चांगली शिजल्या गेली पाहिजे. तर इथं मग मी चांगलं पाणी ॲड केल्यानंतर चांगलं खालीवर परतून घेतलं आणि परत मग थोडंसं राहिलेलं पाणी होतं ना तर ते ॲड करून दिलं आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये चवीनुसार म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा गूळ ॲड केला.
इथे ना मी शिऱ्यावरती 5 मिनटं झाकण ठेवणार, थोडासा तो मऊसूत होणार, म्हणजे तो जी कणिक आहे ना तर ती चांगली शिजल्या जाणार, तर त्याच्यासाठी इथं मी झाकण ठेवलेले. तर चला 5 मिनटं राहू देते आणि 5 मिनटाच्या नंतर परत दाखवते. तर इथं मी आता 5 मिनटानंतर झाकण काढते. तर हे बघा एकदम मस्त असा लुसलुसीत कणकेचा शिरा तयार झालेला आहे. तर चला मी आता गॅस बंद करते.
दुपारी जेवण झालं आणि जेवण झाल्याच्यानंतर मग काही शूटच नाही केलं. तर आता बरोबर संध्याकाळचे 6:30 वाजलेले होते. तर इथं माझी दिवाबत्ती करून झालेली होती आणि इथं दुपारी जे भांडे घासून ठेवलेले होते ना तर ते भांडे मग मी इथं लावून देत होते. तर जे मिक्सरचं म्हणजे ज्युसरचं भांडं होतं ना तर त्या भांड्याला आजूबाजूनं कसं पाणी राहतं आणि त्याचा वापर काही आपला जास्त होत नाही. तर मग ते मी परत नॅपकिननं व्यवस्थित पुसून घेतलं आणि ते ठेवून दिलं. तर इथं मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता आणि किचनमध्ये ना थोडासा बदल केलेला आहे मी, तसं मी तुम्हाला नंतर दाखवणार असते. तसा मला टूर द्यायचा आहे ना किचनचा. तर इथं मग मी थोडीशी किचनमध्ये अदलाबदल केलेली आहे. तर इथं मग मी भांडे लावून देत होते आणि इथं मला स्वयंपाक बनवायचा होता. स्वयंपाकामध्ये मला पनीर पुलाव बनवायचा होता. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर म्हटलं चला, तर इथं देवांशची फरमाईश होती की मला पोंगे पाहिजे. तर मग त्याच्यासाठी मी इथं पोंगे तळून देत होते, कारण मी घरीच तळते, मी काही बाहेरून म्हणजे विकत आणत नाही. जे बिना तळल्याचं पाकिट असतं ना तर ते किराणा आणला तेव्हा घेऊन येत असते आणि घरीच मग त्यांना जेव्हा मागले तेव्हा त्याला तळून देत असते फ्रेश. तर इथं मग मी त्याच्यासाठी पोंगे तळून घेत होते. ज्या मैत्रिणीनं संत्रं पाठवले होते ना तर तिनं तुरीच्या शेंगासुद्धा पाठवल्या होत्या. तर इथं मग मी शेंगा थोड्याशा उकडून घेत होते, कारण छान लागतात उकडून गरम गरम, कारण तेव्हांचे पप्पाही घरी त्यांनाही खूप आवडतात. तर इथं मग मी कुकरमध्ये शेंगा टाकून दिल्या आणि थोडंसं त्याच्यामध्ये मीठ ॲड केलं. मीठ थोडं जास्त ॲड करावं लागतं त्याच्यामध्ये आणि बस 2 शिट्ट्या झाल्या की त्या शेंगा होऊन जाणार. तर इथं मला पुलाव बनवायचा होता, पनीर पुलाव. तर तिची इथं मग मी तयारी करून घेत होते. तर इथं मी थोडासा फ्लावर होता ना तर तो कट करून घेतला, एक टमाटर कट केलं आणि इथं कांद्याची पात होती ना तर तीसुद्धा थोडीशी कट करून त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर मग तीसुद्धा कट करून घेतली.
पनीर पुलाव बनवायचा होता ना, तर मी पनीर घरीच बनवलेलं आहे, कारण दूध आता थोडंसं जास्तीचं घेतो आहे, कारण थंडीमध्ये ना मग रात्रीचं दूध पित असतो, म्हणजे सगळेजण आम्ही तिघंही एक एक कप दूध पितो. पण 2-3 दिवसापासून मी काही दूध पिलेलंच नव्हतं, कारण मला थोडंसं बरं नव्हतं ना, तर थोडा सर्दीचा त्रास जाणवत होता, तर मग दूध काही पिलं नाही. तर मग ते दूध आहे ना जास्तीचं होतं, तर मग मी त्याचं पनीर बनवून घेतलं आणि इथं जेवढं पाहिजे होतं ना तेवढं मग पनीर मी कट करून घेतलं. त्याच्यानंतर एक कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे मोठ्या साईजचा, कारण पुलावमध्ये कांदा थोडा जास्त पाहिजे. तर इथं मग मी कांदासुद्धा एक कट करून घेतला आणि इथं पनीर आहे ना थोडंसं मी शॅडो फ्राय करून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून, जास्त नाही तेल टाकायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं फ्राय केल्यासारखं करायचं. तर इथं पाहिलं असेल तुम्ही, तर मी पोहे खायच्या चमच्यानं जवळपास 1 चमचा त्याच्यामध्ये तेल ॲड केलं आणि ते व्यवस्थित पसरून घेतलं आणि त्याच्यावरती जे पनीरचे तुकडे केलेले होते ना तर ते ॲड केले. तर थोडंसं मी त्याला फ्राय करून घेणार आहे, त्याच तेलामध्ये भाजून घेतल्यासारखं. तर चला इथं पनीर मी व्यवस्थित भाजून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं मी कमी तेलामध्ये पनीर फ्राय करून घेतलं आणि ते फ्राय झाल्याच्यानंतर ते काढूनसुद्धा घेतलेलं. तर याच्यामध्येच आपण थोड्याशा भाज्यासुद्धा शिजून घेणार आहे. कुकरला ज्या तुरीच्या शेंगा लावलेल्या होत्या ना, तर त्या शिजून झालेल्या होत्या, तर त्या मी काढून घेतल्या. आणि इथं मी 5-10 मिनटं झाले तांदूळ भिजत ठेवलेले होते, तर त्याच कुकरमध्ये मी तांदूळ ॲड केले आणि त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि त्याच्यामध्ये थोडेसे मसाले ॲड केले, चवीनुसार मीठ ॲड केलं आणि थोडंसं तूपसुद्धा ॲड केलं. तुपामुळं काय होतं म्हणजे ते तांदूळ येणे एकदम मोकळे मोकळे होतात, म्हणजे भात. तर इथं मग मी कुकर एका साईडनं शिजायला ठेवून दिला, त्याला झाकण नाही लावलेलं. बिना झाकण लावल्याचं आपल्याला 5-10 मिनटं तांदूळ शिजून घ्यायचे. त्याच्यानंतर इथं मग मी भाज्यांना फोडणी द्यायची होती, तर त्याच्यामध्ये ते पॅनमध्ये तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि एक जो कट केलेला कांदा होता ना तर तो ॲड केला. ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं आणि हे परतताना थोडं कमी गॅसवर परतायचं. तर इथं मी कांदा चांगला खालीवर परतून घेतला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये जे टमाटर होतं ना कट केलेलं ते सुद्धा ॲड केलं आणि त्याच्यानंतर जी फ्लावर होती तीसुद्धा त्याच्यामध्येच ॲड करून दिली. आणि इथं बटाटाची साल काढून घेतलेली होती, तो स्वच्छ धुवून घेतलेला होता बटाटासुद्धा, तर तो बटाटासुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केला. तर ते परत मी व्यवस्थित चांगलं खालीवर मिक्स करून घेतलं. तसे मी त्याच्यामध्ये मसालेसुद्धा ॲड केले होते, पण ती क्लिप म्हणजे मी घेतलीच नाही, माझ्या लक्षातच राहिलं नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा लसूण होता आणि ठेसून घेतलेला तो ॲड केला आणि कांद्याची पात. तर मसाल्यामध्ये मी थोडंसं त्याच्यामध्ये धनिया पावडर टाकली, थोडासा गरम मसाला टाकला आणि हळद टाकली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर केली. थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी ठेवलं कारण देवांश पण खाणार. हे मसाले ॲड केले आणि ते 5-10 मिनटं शिजू दिलं.
ते मसाले. तर इथं ज्या एका साईडनं मी तांदूळ उकळायला ठेवलेले होते ना, तर इथं हे बघा तांदूळ चांगला उकळून झालेला होता, 5-10 मिनटं झाले. कारण आपल्याला कुकरला शिट्टी नंतर मारायची, म्हणजे मी एकच शिट्टी मारून घेणार, पण त्याच्यानंतर आहे ना मी त्या भाज्या चांगल्या परत खालीवर परतून घेतल्या झाकण काढून. इथं थोड्याशा भाज्या आहे ना 5-10 म्हणजे टक्के शिजून झालेल्या होत्या. तर त्या भाज्या मी त्या जे तांदूळ शिजायला टाकलेले होते त्याच्यामध्ये ॲड करून दिलं आणि त्याच्यात परत थोडंसं तूप ॲड केलं. तर इथं मग मी आता कुकरला मी झाकण लावणार. तर झाकण लावल्याच्या नंतर पण मी एकच शिट्टी देणार आणि एक शिट्टी झाल्याच्यानंतर लगेच ते गॅस बंद करणार. तर इथं कसं आपण थोड्याशा भाज्याही शिजून घेतलेल्या आहे, तांदूळही थोडासा शिजून घेतलेला आहे. तर मग इथं जास्त शिजवू देण्याची काही गरज नाही. तर इथं एक शिट्टी झालेली. तर इथं पुलाव आहे ना, तर पुलावला थोडासा स्मोक द्यायचा होता. तर इथं मी जो कोळसा असतो ना, तर तो कोळसा गॅसवरती ठेवलेला होता गरम करण्यासाठी. तर स्मोक देऊन अशी पनीरचा पुलाव बनवायचा होता ना, तर इथं मग इथं मी चांगला तो गरम करून घेतलेला आहे कोळसा. त्याच्यानंतर 5-10 मिनिटाच्या नंतर कुकर जेव्हा थंड झाला तर मी त्याचं झाकण काढून घेतलं आणि त्याच्यावरती पनीरचे तुकडे ॲड केले. तर हे मी नंतर ॲड केले पनीरचे तुकडे. जर मी पहिले सुरुवातीला ॲड केले असते ना, तर ते भातामध्ये एकदम गाळ होऊन गेले असते, म्हणजे त्याला चव नसती आली पनीरची. तर त्याच्यानंतर मी ते नंतर ॲड केले आणि त्याच्यावरती थोडासा कट करून सांबारसुद्धा टाकला. आणि इथं जो कोळसा होता ना, तर तो एका वाटीमध्ये ठेवला आणि तो गरम होता ना, त्याच्यावरती थोडंसं तूप ॲड केलं. तर त्याला स्मोक देऊन घेतला, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 5-10 मिनटं तसंच राहू द्यायचं. तर इतकी छान टेस्ट येते त्याच्यामुळं. तर हे बघा इथं एकदम मोकळा मोकळा असा पनीर पुलाव तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. तर इतका छान झालेला होता हा पनीर पुलाव, देवांशलाही खूप आवडला आणि त्याच्या पप्पांनाही आवडला. तर चला इथं गरमागरम पुलाव होता ना, तर आणि इथे शेंगा पण गरम होत्या. तर चला आता आम्ही जेवणं करतो आणि जेवणं झाल्याच्या नंतर मग परत बोलते. तर चला मग. तर आमचे जेवणं झाले आणि जेवणं झाल्याच्या नंतर आता जवळपास आहे ना 10:30 वाजत आलेले होते. तर इथं मग मी दूध ठेवलेलं होतं गरम करण्यासाठी, कारण सगळ्यांना दूध प्यायचं होतं. तर इथं देवांश पण आहे ना दूध पिऊन झोपतो समजा. तर कारण काय होतं त्याच्यामुळं मुलांच्या शरीरातलं कॅल्शियम वाढतं. जी कॅल्शियमची कमतरता असते ना, तर ती दूध पिल्यामुळे भरून निघते. दुधामध्ये खूप कॅल्शियमचं प्रमाण असतं, तर लहान मुलांना कसं दूध द्यायलाच पाहिजे, म्हणजे झोपताना तरी. तर इथं मग देवांश पण पितो. तर इथं मग मी सगळ्यां तिघांसाठी दूध काढून घेतलं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.